जीवाचीवाडी येथे पैशाच्या वादातून घरी बोलावून कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी एकूण 4 जणांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 16/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 16/7/2024 रोजी दुपारी 3 वाजून 54 मिनिटांनी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक 17/7/2024 रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जीवाचीवाडी या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीचे त्याच्याकडे असलेले पैसे देतो असे म्हणून घरी बोलावून घेतले आणि तुझे कशाचे पैसे म्हणून फिर्यादी व साक्षीदार यांना कोयत्याने मारून दुखापत केली आणि शिवीगाळ करून जीवे मारण्याची देखील धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सोमेश्वर बापूराव काळे वय 24 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार जीवाचीवाडी, तालुका केज, जिल्हा बीड याच्या फिर्यादीवरून बाबासाहेब नानाभाऊ काळे, सिद्धेश्वर बाबासाहेब काळे, आशाबाई बाबासाहेब काळे, दीपाली बाबासाहेब काळे सर्व राहणार जीवाचीवाडी, तालुका केज, जिल्हा बीड या 4 जणांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 3, 5 भारतीय न्यायसंहितानुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस हवालदार वंजारे करत आहेत.